श्री स्वामी समर्थ आपले स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे काही प्रभावी तोडगे आणि उपाय पाहणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांचे अनेक तोडगे आणि उपाय भक्तांच्या जीवनातील विविध समस्यांचे निराकरण करण्यात सहाय्यक ठरले आहेत. एक. आर्थिक अडचणींसाठी तोडगे. आर्थिक समस्यांवर उपाय म्हणून स्वामी समर्थ महाराजांचा एक प्रभावी तोडगा आहे. रोज सकाळी स्वच्छ स्नान करून स्वामी समर्थांची प्रतिमा समोर ठेवून या मंत्राचा जप करावा. ओम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र अकरा वेळा जपावा. त्यानंतर आपल्या मनातील आर्थिक समस्येबद्दल प्रार्थना करा. स्वामींच्या कृपेने अडचणी हळूहळू दूर होऊ लागतील. दोन. नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजर दूर करण्यासाठी. कधी कधी आपल्या घरात किंवा व्यक्तीच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा साचली जाते, ज्यामुळे कार्यात यश मिळत नाही. अशावेळी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करून घराच्या चारही कोप्यात गंध, फूल आणि दिवा प्रज्वलित करावा. त्यासोबत श्री स्वामी समर्थ यांचा जप करावा. हे उपाय नियमित केल्यास घरात चांगली ऊर्जा आणि शांती निर्माण होते. तीन. नोकरी किंवा व्यवसायात यश मिळवण्यासाठी. जर तुम्हाला नोकरीत किंवा व्यवसायात अडचणी येत असतील तर दर गुरुवारी स्वामी समर्थांची प्रतिमा समोर ठेवून तुपाचा दिवा लावा आणि एकवीस वेळा श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करा. गुरुवार हा स्वामी समर्थांचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी केलेले उपाय विशेष फलदायी ठरतात. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. चार. आरोग्य समस्यांवर उपाय. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने अनेक भक्तांनी आरोग्याच्या समस्या दूर केल्या आहेत. शरीरात कोणत्याही प्रकारची वेदना असो किंवा दीर्घकाळापासून आरोग्याशी संबंधित समस्यांचा सामना करत असाल तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांच्या स्तोत्राचा जप करा. यासोबतच स्वामींच्या चरणी मनोभावे प्रार्थना केल्यास रोग बरा होतो असे सांगितले जाते. पाच. विवाहातील अडचणी दूर करण्यासाठी. विवाहात अडचणी येत असल्यास रोज सकाळी स्नान करून श्री स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर दिवा लावावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंगलाष्टक अकरा वेळा पठण करावे. हा उपाय नियमित केल्यास विवाहातील अडचणी दूर होतात आणि विवाहाचे योग घडतात.
स्वामींच्या मंगलाष्टकाचे महत्त्व फार मोठे आहे. त्यामुळे या उपायावर श्रद्धा ठेवून तो नियमित करावा. सहा. शत्रूंच्या त्रासापासून मुक्ती. कधी कधी काही व्यक्ती आपल्या जीवनात अडचणी निर्माण करतात किंवा शत्रुत्व ठेवतात. अशा शत्रूंच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा तोडगा खूप प्रभावी आहे. रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थांचे ध्यान करून श्री स्वामी समर्थ शत्रुनाशक स्तोत्र म्हणावे. हा उपाय केल्याने शत्रूंच्या त्रासापासून तुम्हाला निश्चितच सुटका मिळेल. सात. मनःशांतीसाठी. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात मनःशांती मिळवणे खूप कठीण झाले आहे. जर तुम्हाला तुमच्या मनात शांतता हवी असेल तर दररोज सकाळी श्री स्वामी समर्थांचे ध्यान करा आणि एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करा. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनाला शांती प्राप्त होईल आणि जीवनातील ताणतणाव दूर होतील. निष्कर्ष. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ संतच नव्हे तर आपल्या भक्तांसाठी मार्गदर्शक आहेत. त्यांचे तोडगे आणि उपाय जीवनातील विविध समस्यांवर प्रभावी ठरले आहेत. यातील कोणताही उपाय करण्यासाठी भक्ती आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. जेव्हा आपण स्वामी समर्थांना पूर्ण मनाने प्रार्थना करतो तेव्हा ते आपल्याला मार्ग दाखवतात आणि जीवनातील अडचणी दूर करतात. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तोडग्यांचा फायदा घ्या आणि तुमच्या जीवनातील समस्यांचे समाधान मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्या सर्वांवर असोत. श्री स्वामी समर्थ.